Amravati जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथे श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान येथे दिनांक 12 ऑक्टोबर शनिवारी संस्थेच्या वतीने आयोजित दसरा यात्रा महोत्सव निमित्त सकाळी 11 वाजता चंदनउटी रमणा, दुपारी 4 वाजता महाराजांचे झेंडे चढवण्याचा भव्यदिव्य नेत्रदीप सोहळा संस्थेचे विश्वस्त चरणदास कांडलकर सावंगा विठोबा यांच्या शुभ हस्ते आणि विश्वस्त मंडळाच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. या महोत्सवात बाहेरगावावरून येणारे भाविक भक्तांकरिता संस्थेचे अन्नदान समितीच्या नियंत्रणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. 17 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर पर्यंत संस्थांमध्ये दैनंदिन सकाळी 5 ते 7 या कालावधीत काकडा कार्यक्रम सुरू होत आहे. तरी या कार्यक्रमात समस्त गावकरी मंडळी आणि भाविक भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन संस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थांचे अध्यक्ष पुंजाराम नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊ, सचिव अशोक सोनवाल, सर्व विश्वस्त विनायक पाटील, वामन रामटेके, गोविंद राठोड, दिगंबर राठोड, अनिल बेलसरे, फुलसिंग राठोड, चरणदास कांडलकर, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी समस्त विश्वस्त मंडळांच्या वतीने करण्यात येत आहे. Piyush Thombare, the sting operation news, Chandur railway.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.